नमस्कार मित्रांनो, आजकाल आहे ना आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती shivaji maharaj, छत्रपती संभाजी महाराजांवरती वक्तव्य करून प्रसिद्ध होण्याचा प्रयत्न केला जातोय. आधी तो राहुल सोलापूरकर, नंतर प्रशांत कोरटकर आणि आता अबू आझमी. हा अबू आझमी तर म्हणे की औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता, त्याच्या काळामध्ये भारत हा सोन्याची चिडिया होता. औरंगजेबाची आणि संभाजी महाराजांची धर्माची लढाई कधीच नव्हती, त्यांची राजकीय लढाई होती. आता चुकीचा इतिहास सांगितला जातोय. अरे अबू आझमी, तू या महाराष्ट्रामध्ये त्या औरंग्याचं कौतुक करतोय तरी तुझ्यावरती कारवाई होत नाही ना, हेच आमच्या महाराष्ट्राचं दुर्दैव. आजही छत्रपतींच्या या महाराष्ट्रामध्ये औरंग्याला बाप मानणाऱ्या अवलादी आहेत हे बघून प्रचंड राग येतो. ज्या vidhanbhavan च्या परिसरामध्ये हा अबू आझमी औरंग्याचं कौतुक करत होता तिथंच त्याच्या दोन कानाखाली ठेवायची बात होती. ज्या औरंग्यानं आपली मंदिरं तोडली, देवदेवतांची विटंबना केली, आया बहिणींची अब्रू लुटली, त्याच औरंग्याला बाप मानून त्याचं कौतुक करणारी प्रवृत्ती आज तोंड वर करून बोलते आणि सरकार फक्त मीडियासमोर येऊन आम्ही हे करू, आम्ही ते करू इतकंच म्हणते, पण प्रत्यक्ष कारवाई कधी होणार? सरकारला, पोलीस यंत्रणेला अजून प्रशांत कोरटकर सापडत नाही. संतोष देशमुख यांच्या हत्येमधील आरोपी कृष्णा आंधळे हा सुद्धा फरार आहे. नक्की गृह खातं करते तरी काय, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. हा अबू आझमी बोलताना म्हणे की औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता. अरे अबू आझमी, स्वतःच्या बापाला व भावांना मारणारा औरंग्या जर तुला उत्तम प्रशासक वाटतो तर काय बोलणार? आणि म्हणे त्याच्या काळामध्ये भारत हा सोन्याची चिडिया होता. अरे मूर्खा, तुमचे mughal या भारतामध्ये यायच्या आधीपासूनच आमचा भारत देश हा सुवर्ण संपन्न देश होता. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये अलेक्झांडरने या भारतावरती आक्रमण केलं व त्याच्या आक्रमणानंतरच्या पुढील काळात या भारतभूमीमध्ये बरेच राजकीय स्थित्यंतर झाली. चंद्रगुप्त मौर्यांनी मगधच्या मौर्य साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली, ज्याला सम्राट अशोकांनी वेगळ्या उंचीवरती नेऊन पोहोचवलं. मौर्य साम्राज्याच्या पतनानंतर अनेक ग्रीक आक्रमणं या देशावर झाली. तिसऱ्या शतकामध्ये या भारतभूमीमध्ये गुप्त साम्राज्य स्थापन झालं. या काळात वैदिक धर्माची पुनर्बांधणी झाली. याच काळात भारत हा व्यापारीदृष्ट्या पुढारलेला देश होता. याच काळामध्ये तामिळनाडूमध्ये चोल साम्राज्य, विजयनगरचं साम्राज्य, महाराष्ट्रामध्ये सातवाहन साम्राज्य अशी अनेक मोठमोठी साम्राज्य उदयास आली. आणि याच काळामधली अजिंठा वेरूळची लेणी, हम्पीचं प्राचीन नगर, दक्षिणेमधली प्राचीन मंदिरं बांधली गेली आणि हाच काळ भारताचा खरा सुवर्ण काळ होता. पण 11व्या शतकात इराणमधील मोहम्मद बिन कासिमने सिंध प्रांतामध्ये आक्रमण करून तो प्रांत काबीज केला आणि इथूनच भारताच्या सुवर्ण काळाला नजर लागली. भारतावरती अनेक इस्लामी आक्रमण सुरू झाली. भारतातील अनेक राज्य आर्थिकदृष्ट्या खूप पुढे गेली होती, पण इस्लामी आक्रमणानंतर सत्ता काबीज करणं, लुटालूट करणं हेच त्यांचं मुख्य उद्देश असायचं. त्यामुळे या भारतभूमीचं प्रचंड नुकसान झालं. दिल्लीवरती तैमूर लंगनं केलेलं आक्रमण ही मानवी इतिहासातली सगळ्यात मोठी क्रूर घटना होती. यानंतर babarने आक्रमण करून भारतात आला. त्याच्यानंतर त्याचा मुलगा हुमायूं, नंतर अकबर, त्यानंतर त्याचा मुलगा जहांगीर, त्याच्यानंतर त्याचा मुलगा शहाजहान हे mughal बादशाह बनले. शहाजहान म्हणजे औरंगजेबाचा बाप. आणि या शहाजहानचा अंतकाळ जवळ आला तेव्हा त्याच्या वारसांमध्ये सत्तेसाठी संघर्ष सुरू झाला. शहाजहानला 4 मुलं होती, दारा शिकोह, शाह शुजा, मुराद बख्श व हा औरंगजेब.
दिल्लीची सत्ता काबीज करण्यासाठी या चारही मुलांमध्ये संघर्ष सुरू झाला. 1658ला दख्खनचा सुभेदार असलेला औरंग्या सत्ता प्राप्त करण्यासाठी दिल्लीकडे निघाला. जाताना सामोगड इथे त्याचा स्वतःचाच भाऊ दारा शिकोह याच्यासोबत त्यानं युद्ध केलं. तिथून दारा शिकोह हा स्वतःचाच भाऊ म्हणजे औरंग्यापासून जीव वाचून पळाला. यानंतर औरंगजेब आग्र्यामध्ये पोहोचला. तिथं गेल्यानंतर त्याचा बाप शहाजहान ज्या किल्ल्यामध्ये राहायचा त्याने त्याच किल्ल्याला वेढा दिला. स्वतःच्याच बापाला त्यानं कैद केलं. सगळी संपत्ती स्वतःच्या ताब्यामध्ये घेतली व पुढे दिल्लीकडे पळालेला त्याचा भाऊ दारा शिकोह याच्या मागावरती तो निघाला. वाटेत त्याने त्याच्या दुसऱ्या भावाला म्हणजेच मुराद बक्षला तुरुंगामध्ये डांबलं व पुढच्या काळामध्ये त्याला सुद्धा मारून टाकलं. औरंगजेब इथून पुढे निघाला. राजस्थानमध्ये दारा शिकोह आणि त्याच्यामध्ये लढाई झाली. सर्व बाजूंनी झालेली कोंडी पाहून दारा शिकोह वायव्य प्रांतातून इराणला पळून गेला. पण जाताना औरंगजेबाने त्याला पकडलंच व दिल्लीमध्ये आणलं आणि पुढे दिल्लीत आणून स्वतःच्याच भावाची औरंगजेबाने संपूर्ण शहरामध्ये धिंड काढली. नंतर त्याचा शिरच्छेद केला. एवढ्यावरतीच तो थांबला नाही, तर त्याच्या प्रेताची सुद्धा त्याने या शहरामध्ये धिंड काढली व दारा शिकोहच्या मुलांना सुद्धा औरंगजेबानं ठार मारलं. या प्रसंगाचं वर्णन फ्रेंच इतिहासकार फ्रान्सुआ बर्नियर यांनी Travels in the Mughal India या पुस्तकामध्ये केलं आहे. पुढं औरंगजेबाचा एकच भाऊ जिवंत राहिला, तो होता शाह शुजा. त्याची सुद्धा औरंगजेबाने बंगालमध्ये कोंडी केली. चारही बाजूंनी त्याला घेरलं. यानंतर शाह शुजा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पूर्वेला पळून गेला आणि तिथेच तो रानटी टोळ्यांच्या हल्ल्यामध्ये मारला गेला. स्वतःच्याच बापाला, भावांना अशा पद्धतीने हालहाल करून मारणारा औरंग्या, आपल्या स्वराज्याचं प्रचंड नुकसान करणारा औरंग्या, आपल्या शंभूराजांना कपटाने फसून क्रूरतेने मारणारा हा औरंग्या हा अबू आझमीला हिरो वाटतो. एवढंच नाही, या औरंग्याने बोहरा धर्मगुरू सय्यद कुतुबुद्दीन यांना सुद्धा मारलं होतं. आणि अबू आझमी तू काय बोलला? धर्माची लढाई औरंगजेब करत नव्हता, तर हिंदूंवरील जकात कर दुप्पट करणं, हिंदू मंदिरांचा विध्वंस करणं हे आदेश कोणी दिले होते? तर ते दिले होते त्या औरंग्यानंच. हिंदू मंदिरांवरच्या अवशेषांवरती या औरंग्यानं मस्जिदी सुद्धा बांधल्या. शीख धर्मगुरू तेग बहादूर यांना दिल्लीत आणून हाल हाल करून मारलं ते सुद्धा या औरंग्यानंच. पण शेवटी त्याच्या साम्राज्याचा अंत हा मराठ्यांनीच केला. 1681-82मध्ये maratha साम्राज्याचा अंत करणं हेच उद्दिष्ट ठेवून औरंग्या दक्षिणेमध्ये आला. येथील फंदफितुरीचा फायदा घेऊन आपल्या शंभूराजांना त्यानं पकडलं व धर्म बदलायला सांगितला. पण आपल्या धाकल्या धन्यानं स्वतःचे प्राण त्यागले, पण धर्म नाही बदलला. यानंतर त्या नीच व कपटी औरंग्यानं महाराणी येसुबाई व शंभूराजांचे पुत्र शाहू महाराजांना कैद केलं. दख्खनची प्रचंड लूट केली. स्वराज्य अगदी खिळखिळं केलं. पण या नीच औरंग्याचा अंत या आपल्याच महाराष्ट्रात झाला. maratha samrajya संपवायला आलेला औरंग्या स्वतः संपला, mughal साम्राज्य संपलं, पण maratha samrajya शंभूराजांनंतर सुद्धा छत्रपती राजाराम महाराज, नंतर महाराणी ताराबाई, त्यानंतर संताजी धनाजी यांनी लढवतच ठेवलं. औरंगजेब हा बादशाह होता, पण त्याचा शेवट हा पूर्ण दुःखाने भरलेला होता. त्याची अवस्था एकाकी व हतबल झाली होती. maratha साम्राज्याचा राजा गेला होता, तरी पण maratha samrajya लढतच होतं. त्याच्या अंतकाळात त्याचा मुलगा अकबराचा इराणमध्ये मृत्यू झाला. 1705मध्ये त्याची आवडती सून मृत्युमुखी पडली. मुलगी झेबुनिसाने सुद्धा आत्महत्या केली. बहीण गौहर आराही हिचा सुद्धा 1706मध्ये मृत्यू झाला.
त्याच वर्षी त्याची अजून एक मुलगी मेहरुनिसा व त्याचा जावईसुद्धा वारला. नंतर त्याचा नातू वारला. 1707मध्ये औरंगजेबाच्या निधनाआधी त्याचे दोन नातूसुद्धा वारले. असं दुःख, एकटेपणा, वैफल्य हे सर्व कवटाळून त्याला मृत्यू पत्करावा लागला. दख्खन जिंकायला आला, पण त्याला या दख्खनमधून परत जाताच आलं नाही. महाराष्ट्रातच या औरंग्याला कायमची विश्रांती मिळाली. त्यामुळे अबू आझमी बाबा, हा इतिहास एकदा वाच. तू त्या औरंग्याला हिरो मान, नाही तर काही पण मान, पण ते तुझ्या मनात. आणि सरकारला पण विनंती आहे, या असल्या औरंग्याचं गुणगान गाणाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करा. आणि अजून एक प्रश्न असा पडतो की अधिवेशनाच्या तोंडावरच यांना असे वाद का निर्माण करायचे असतात? ते काही असो, पण या महाराष्ट्रामध्ये छत्रपती shivaji maharaj, छत्रपती sambhaji maharaj व कुठल्याही महापुरुषांवरती कोणीही काही बोललं तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाईची तरतूद सरकारने करावी, ही सरकारला एक शिवभक्त म्हणून कळकळीची विनंती. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपलं ekdam ok YouTube चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.